नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय ही विल्यानंतर तिचा वार हा पूर्णपणे पडलेला असतो. ती गाय चारा व्यवस्थित खात असते, खोराक अगदी पूर्णपणे खात असते, पण तिचे दूध मात्र वाढत नसते. त्या गायीची कॅपॅसिटी असते खूप जास्त दूध देण्याची, पण ती दूध मात्र कमी देत असते. अशी समस्या बऱ्याच पशुपालकांना फेस करावी लागते, अशा समस्या. तर ते सांगतात की साहेब, या गायीने याच्या अगोदरच्या वेताला 25 लिटर दूध दिलेले होते, पण या वेताला ती फक्त 10 ते 12 लिटर दूध देत आहे. काय उपाय करावा यासाठी असा प्रश्न एका पशुपालकाने विचारल्यानंतर मी एका पशुपालकाला एक फॉर्म्युला सांगितला होता. त्याने त्याच्या गाईचे दूध वाढले, त्यामुळे त्यांनी या फॉर्म्युल्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा आणि इतर पशुपालकांनाही एक कळू द्या म्हणून अशी कमेंट केली होती. आता तुम्ही स्क्रीनवर कमेंट बघत आहात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये गाईचे दूध वाढवण्यासाठी लिंबाचा वापर कसा करावा हे मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे मी इथून जे असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आपण कोणताही उपाय करण्याआधी एक महत्त्वाचे काम करणे गरजेचे असते. ते म्हणजे ज्या पण जनावरावर आपण एखादा उपाय करणार आहोत त्याचे डिवर्मिंग करणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतरच कोणत्याही उपाय आपण करावा. तर आपल्या गाईचे म्हणजे आपली गाय जी आहे तिची कॅपॅसिटी असूनसुद्धा दूध जर वाढत नसेल तर काय करायचे की आपण एक घटक, महत्त्वाचा घटक घ्यायचा आहे, तो म्हणजे लिंबू. आता हे लिंबू साधारण 200 ग्रॅम घ्यायचे आहे, म्हणजे लिंबाचा रस काढून आपल्याला 200 मिली घ्यायचा आहे. हा काय का घ्यायचा, तर यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण खूप जास्त असते. या लिंबामध्ये आणखीन काही घटक असे आहे की त्याने आपल्या गाईचे पोट साफ होते, पोटफुगी किंवा पोटाचा गॅस तयार होणे या समस्या येत नाहीत. जनावरांची पचनक्रिया अगदी प्रॉपर पद्धतीने चालते. जनावरांचे लिव्हर मजबूत होते, त्यामुळे ते चारा खुराक अगदी भरपूर खातात, त्यामुळे आपल्या गाईचे दूध वाढते. मग या फॉर्म्युल्यामधील सुरुवातीचा आपण घटक घेतलेला आहे लिंबू. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे गूळ हा आहे.
गूळ आपण 200 ते 250 ग्रॅम एवढा घ्यायचा आहे. मित्रांनो, गूळ जनावरांना खाऊ घालतात हे आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण गूळ का खाऊ घालतात याची माहिती खूपच कमी लोकांना असते. गूळ खाऊ घालण्याचे कारण म्हणजे त्याच्यामध्ये खूप असे अँटीऑक्सिडंट असतात आणि हे काय करतात की आपल्या जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यामुळे जनावरांची तब्येत व्यवस्थित राहते, त्यांचे वजन वाढते, ती अगदी तंदुरुस्त राहतात. त्यामुळे या फॉर्म्युलामध्ये आपण गूळ हा घटक घेतला आहे. याच्या पुढचा जो घटक आहे तो म्हणजे मोहरीचे तेल हा आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, या फॉर्म्युल्यामध्ये मोहरीचे तेल घेण्याचे कारण म्हणजे याच्यामध्ये बरेच असे चांगले घटक असतात, जसे की प्रोटीन असते, ओमेगा 3, ओमेगा 6 असे फॅटी ॲसिड असतात. त्याचबरोबर या मोहरीच्या तेलामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स सोबत अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे जनावरांची इम्युनिटी वाढते, पर्यायाने दुधाचे उत्पादन वाढते. म्हणून या फॉर्म्युल्यामध्ये मोहरीचे तेल हे आपण साधारण 200 मिली घ्यायचे आहे. आता या तिन्ही गोष्टीचा वापर कसा करायचा, तर 200 मिली लिंबाचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये 200 मिली मोहरीचे तेल मिक्स करायचे आणि त्या दोन्हीमध्ये 200 ते 250 ग्राम गूळ बारीक करून मिक्स करावा. या सर्वांचे चांगल्या प्रकारे मिक्सिंग करून घ्यायचे आहे. आता हे तयार झालेले औषध आपल्या जनावरांना कधी द्यायचे याचा सुद्धा एक टायमिंग असतो, तो सुद्धा आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, हे तयार झालेले औषध संध्याकाळी 9 नंतर आपल्या गाईला पाजावे. आता तुम्ही म्हणाल की संध्याकाळीच का, दिवसा का देऊ नये? तर हे तयार झालेले औषध आपण आपल्या जनावरांना पाजल्यानंतर त्या जनावरांनी पाणी पिले नाही पाहिजे. आणि जर हे औषध पाजल्यानंतर त्या गाईने पाणी पिले किंवा म्हशीने पाणी पिले तर ती आजारी पडू शकते, तिला सर्दी अशा प्रकारचा म्हणजे ताप येणे असा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळी 9 नंतर हे औषध आपल्या दूध कमी देणाऱ्या गाईला पाजावे. आता हा फॉर्म्युला किती दिवस द्यायचा, तर फॉर्म्युला तयार झालेला औषध हे पहिले 7 दिवस सलग दररोज द्यायचं आहे आणि नंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये, सुरुवातीचा आठवडा दररोज द्यायचं आहे आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये एक दिवस आड करून असे 3 वेळेस द्यायचे आणि तिसरा आठवडा लागल्यानंतर दोनदाच द्यायचं आहे. या प्रकारे आपण आपल्या गाईला हे औषध पाजायचं आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आपण हा फॉर्म्युला तयार केला व संध्याकाळी आपल्या जनावरांना दिला, पण हा कोणत्या कंडिशनमध्ये द्यावा याची सुद्धा माहिती असणे आवश्यक आहे. तर या फॉर्म्युलाचा वापर फक्त दुधाच्या जनावरांवरच करावा, गाभण गाईसाठी हा फॉर्म्युला नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, या फॉर्म्युल्याने तुमच्या गाईचे फक्त दूधच वाढत नाही, तर त्या दुधाचा फॅटसुद्धा वाढतो, जनावरची इम्युनिटी पॉवर वाढते, त्यामुळे जनावरे आजारी पडत नाहीत. सर्वात मेन गोष्ट म्हणजे याच्या वापराने जनावरांच्या पोटातील जंतूसुद्धा मरतात, जनावरांची पचनक्रिया सुरळीत चालते. असे अनेक फायदे या फॉर्म्युल्याच्या वापराने आपल्या जनावरांमध्ये बघायला मिळतात मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.